नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
मी फक्त इथं कामाला आहे. शेठचं नाव समीर पडवल.
अ, शेठचं नाव काय म्हटले?
मी समीर पडवल.
समीर पडवळ. गाव कोणतं आहे?
गाव खानिवली.
खानिवली.
खानिवली, तालुका भिवंडी,
खानिवली, तालुका? तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे.
ठाणे.
बरं, आता आपण अ, इथं तुमच्या पोल्ट्री फार्ममध्ये आहे, बरोबर आहे? तर तुम्ही इथं हे पोल्ट्री फार्मवरती सर्व काम बघता.
हां.
बरं, आता आपण हे पोल्ट्री फार्मला तुमच्या समोर बघतोय, मिल्क चार्जरची बॅग आहे इथं. तर अ, ही कधीपासून चालू केली आहे, म्हणजे किती बॅच आहे ही?
म्हणजे आजची म्हणजे आताची दुसरी बॅच आहे.
हां.
मागच्या बॅचला वापरला आणि ये ये बॅचला वापरतो.
अच्छा, काय फरक जाणवतो तुम्हाला? हे मागच्या बॅचला तुम्ही मिल्क चार्जरची पावडर वापरली, बरोबर?
पक्ष हां.
तर काय फरक जाणवला वापरल्यामुळे?
आता पक्षी फिट पण जरा करतो, भारी करतो जरा.
हां.
वास पण जरा जाम कमी झाला आहे, माशा कमी झाल्या आहेत आणि पक्षी एकदम फ्रेश फ्रेश राहतो.
अच्छा, पक्षी फ्रेश राहतो, माशांचं प्रमाण पण कमी झाले, वास पण कमी झालाय. मग पूर्वी चार वर्षापासून काम करताय तुम्ही, तर त्यावेळेस वास खूप वाटायचा तुम्हाला,
तेव्हा जाम वास यायचा.
म्हणजे काम करायला मजा येत नसेल ना त्यावेळेस?
हा, तेव्हा काही मजा नव्हती, पण आता मागच्या बॅचपासून खूप मजा येते काम करायला.
हे काम करायला आनंद वाटतो, म्हणजे माशा नाहीये, घाण नाहीये, वास नाहीये.
हां. हां. आता काहीच घाण नाही, माशा नाही, काय नाही.
अच्छा
संडास पण काही एवढा काही वाटत नाही.
अच्छा
आणि तूच रोज पलटी करता ना?
रोज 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 या असते ना, पंजा मारा लागतो रोज, रॅकिंग चालू आहे.
बरोबर.
अच्छा. तर अ, हे मिल्क चार्जर जसं चालू केलं तुम्ही सांगत होते, आपण बघतो इथं ड्रॉपिंग, तर अ, पूर्ण लूज ड्रॉपिंग जी म्हणतो ती अजिबात नाहीये, एकदम ड्रॉपिंग वगैरे चांगली होते पक्ष्यांची, बरोबर?
हां. हां.
आणि सर्दीसाठीचा काय अनुभव आहे, तुम्ही मागाशी सांगत होते?
सर्दीचा मा आधी होता प्रमाण, आता सर्दी पण जाम कमी झाली.
हा.
खूप याला खूप याला या पडलाय, फरक पडलाय बहुत. मी आता पावडर दिली म्हणून.
अच्छा, अजून काय फरक जाणवतो तुम्हाला पक्ष्यांमध्ये?
अजून एकदम पक्षी फ्रेश दिसतो.
लाल बुंग पक्षी दिसतो एकदम.
मागं मागं असा होता का पक्षी असा या या होता झुंजरलेला राहायचा पक्षी, पण आता आता एकदम आता एकदम फ्रेश पक्षी राहतो.
झुंजारलेला होता, म्हणजे लूज असायचा.
जिथून पावडर चालू केली ना तिथून एकदम व्यवस्थित जरा आहे जरा पक्षी.
हा, पक्षी वगैरे आता व्यवस्थित राहतो, बरोबर?
हां.
तर फीड वगैरे पण चांगलं खाता आता?
हां, फीट पण आता करतो पक्षी चांगला करतो.
व्यवस्थित कर व्यवस्थित करतो.
हां, व्यवस्थित करतो.
बरं, तुम्हाला वाटतं का ही पावडर वापरल्यापासून अं, तुमचे जे काही मालक आहे त्यांना पोल्ट्री फार्ममध्ये नक्कीच फायदा झाला असेल?
हां हां मागच्या वेळेला झाला ना फायदा. शेठ शेठ आम्हाला बोलला, बोलतो भेटलं बोलतो पैसे बोलतो.
हां,
तिथून पावडर चालू केली ना, तिथून बोलतो पैसे भेटलं बोलतो, वाढलं पैसे
वाढले पैसे.
म्हणजे आपल्याला पैसे चांगले मिळाले मागच्या बॅचला, बरोबर आहे?
असं. हां, चांगले मिळालं पैसे. हम्म.
म्हणून तुम्ही ह्या बॅचला पण वापर केला, बरोबर आहे? आता तुम आता तुमच्या आजूबाजू भागामध्ये बरेचसे पोल्ट्री फार्मवाले जे काही व्यवसाय करता पोल्ट्रीचा, बरोबर? तर अशा पोल्ट्री फार्मर लोकांना काय सांगाल तुम्ही, मिल्क चार्जर वापर वापरायला पाहिजे का?
हां, वाप त्यांना मी ते एकच सांगते काय, पावडर याला खूप याला या येते, म्हणजे आपले खूप
चांगला रिझल्ट भेटतोय.
हां, चांगला रिझल्ट भेटतो याच्यामध्ये पावडरमध्ये.
अच्छा, पावडरमधून चांगला रिझल्ट भेटतोय, बरोबर.
आम्हाला मागच्या वेळेला आम्हाला खूप याला छान या या भेटली, बॅच भेटली मागं पावडर चालू केली म्हणून.
पावडर चालू केल्यामुळे तुमची बॅच चांगली झाली, म्हणजे येणारे जे काही रोगराई आहे, म्हणजे सर्दी असो, लूज ड्रॉपिंग असो किंवा पक्षींची मर असो, म्हणजे ह्या ज्या काही अ, गोष्टी आहेत त्याच्यावरती तुम्हाला चांगलं शंभर टक्के
हां, चांगली बॅच भेटली. हां हां, ते खूप याला कमी झालं, सगळं कमी झालं.
सगळं कमी झालं, बरोबर? इथं तर तुमचा एक काय अनुभव आहे, पोल्ट्री फार्मर जे काही वापरताय तर त्यांना काय फायदा होतोय?
हम्म. आताच आपण समीर पडवल अ, साहेब यांच्या फार्ममध्ये उभा आहे.
हां.
तर अ, आमची मागच्या वेळेस चर्चा झाली होती की अ, तुम्ही मिल्क चार्जर बद्दल अ, म्हणजे मी पूर्वी इथे आलो, त्यांना माहिती दिली, पॅम्पलेट दिला आणि त्यांनी एक दोन बॅच नंतर अ, अ, वापर चालू केला.
हं.
तर त्यांना त्या बॅचला एवढा फायदा झाला की ते म्हणजे स्वतःहून फोन करून सांगितलं की मला आहे ना म्हणजे पेमेंटमध्ये पण वाढ झाली, अ, म्हणजे हे पण आपले पक्षी पण मरतूक कमी झाली, म्हणजे बरेचसे असे फायदे झाले. तर ते स्वतःहून पॉझिटिव्ह होऊन आणि मला कॉल करायला लागले आणि आता आज त्यांच्या मार्फत बरेचसे शेतकरी अ, मला जोडले जातात, मला कॉल करतात बाहेरून की आम्हाला पण मिल्क चार्जर पाहिजे.
अच्छा. अच्छा.
तर
अच्छा.
तर आज अ, नेमका आज त्यांच्या ड्युटीवर अ, मला वाटतं सर्वे चालू आहे, त्यामुळे ते इथे उपस्थित नाही राहू शकत.
अच्छा.
आणि त्यांचा माणूस आहे, तर त्यांनी आपल्याला चांगली माहिती दिली आणि मला सुद्धा इथे आज बरं वाटतं की अ, आज आपले शेतकरी म्हणजे एक अ, ज्या फेल जाणाऱ्या बॅच जर सक्सेस होत असतील, दोन पैसे शेतकऱ्याला वाढत असतील, तर आपल्याला पण अ, मजा वाटते इथे यायला.
अच्छा. हां. बरोबर.
आणि जे काम करतात आज जे लोक इथे काम करतात त्यांना सुद्धा तिथे मजा वाटायला लागली.
मजा वाटायला लागली, कारण जो काही वास, दुर्गंधी म्हणा किंवा माशांचं प्रमाण.
हा, दुर्गंधी तर आता बघा ना, आपण इथे उभे आहे कधीपासून, नाहीतर वास घेऊनच बाहेरच्या बाहेरच पळालो असतो.
बरोबर.
आज इथे वास नाही, माशी कमी खूप. आणि आता मिल्क चार्जर पण सध्या आहे ना त्याच्यामध्ये आहे, म्हणजे ड्रिंकर डोस दर वेळेस हे रोज सकाळी टाकलेला असतो.
अच्छा. अच्छा.
रोज अर्धा लिटर पाणी त्या ड्रिंकरमध्ये टाकलेला असतो आणि मला वाटतं आता संपून जाईल तो पाणी.
संपला आता, अर्धे तासात फक्त चालू करायचा.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद सर.